सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा शहरालगत असलेल्या मुस्लिम बहुल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देऊळघाट येथे बस स्टॉपजवळील असलेल्या याकूब खान पठाण जिल्हा अध्यक्ष यांच्या जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी फटाक्याच्या आतिषबाजीत मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या प्रसंगी समाजवादी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष तथा आमदार अबू अझीम आझमी यांच्या हस्ते कार्यालयाची फीत कापून रीतसर उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर त्यांचे भव्य स्वागत करून बसस्टॉपपासून ते कार्यालयापर्यंत रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या प्रसंगी त्यांनी गावातील गावकरी, पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांनी मांडलेल्या समस्याबाबत जाणून घेतले व त्या लवकरात लवकर सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातील असे आश्वासन दिले. समाजवादी पक्षाचे व देऊळघाट गावचे अगदी जवळचे संबंध असून यापूर्वी देऊळघाट येथील उमेदवाराने विधानसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक लढवली. त्यातील काही व्यक्ती निवडून येऊन त्यांनी समाजवादी पक्षाचे प्रतिनिधित्व केले असे यावेळी याकूब पठाण, जिल्हाध्यक्ष, समाजवादी पार्टी यांनी सांगितले. त्यानंतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी पक्षवाढीसाठी व निवडणुकीबाबत आमदार अबू आझमी यांनी चर्चा केली. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.